बिहार विधानसभेसाठी दोन टप्प्यातली निवडणूक अखेर पार पडली. राज्यात विधानसभेच्या 243 जागांसाठी एकूण 2616 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. पहिल्या टप्प्यातलं मतदान 6 नोव्हेंबरला तर दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज 11 नोव्हेंबरला पार पडलं. आता 14 नोव्हेंबरला बिहार विधानसभेचे निकाल हाती येतील. बिहारमध्ये येत्या दोन्ही टप्प्यात जोरदार मतदान झालं. पहिल्या फेजमधल्या मतदानाची टक्केवारी 65.08 एवढी होती, जो नवा असा रेकॉर्ड आहे. तर दुसऱ्या टप्प्यात सुद्धा तब्बल 67.14% मतदान झालं. अशा प्रकारे राज्यात एकूण 66 टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झालंय. बिहारमध्ये आजवरच्या इतिहासात इतकं मतदान कधीच झालेलं नाही. दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानानंतर आता बिहारच्या एक्झिट पोलचे आकडे समोर आलेत. एक्झिट पोलमध्ये राज्यात कोणाची सत्ता येणार, जनता कोणाच्या बाजूने कौल देणार याचे अंदाज वर्तवण्यात आले. बिहारमध्ये यावेळी भाजप आणि जेडीयू यांची NDA विरुद्ध RJD आणि Congress यांची महागठबंधन यांच्यात मुख्य लढत आहे. सोबतच प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पार्टीच्या एंट्रीनं ही निवडणूक इंटरेस्टिंग झाली आहे. पण बिहारच्या निवडणुकीत एक्झिट पोलचे अंदाज काय सांगतात? NDA की महागठबंधन? बिहारमध्ये यावेळी कोणाची सत्ता येऊ शकते, कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात एक्झिट पोल्समध्ये, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. बिहारमध्ये विधानसभेच्या एकूण 243 जागा आहेत. बहुमताचा आकडा 122 इतका आहे. पहिला एक्झिट पोल आपण बघतोय पीपल्स पल्सचा. त्या एक्झिट पोलनुसार बिहारमध्ये NDAला स्पष्ट बहुमत मिळण्याचा अंदाज आहे. या एक्झिट पोल्सच्या आकडेवारीनुसार NDAला बिहारमध्ये 133 ते 159 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर महागठबंधनला 75 ते 101 जागा मिळण्याचा अंदाज आहे. या पोलनुसार प्रशांत किशोर यांच्या जनसुराजला 0 ते 5 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दुसरा महत्त्वाचा एक्झिट पोल आहे तो मॅट्राईजचा. या एक्झिट पोलनुसार सुद्धा बिहारमध्ये NDAलाच बहुमत मिळेल असं सांगण्यात आलंय. या पोलची जी आकडेवारी आहे त्यामध्ये NDAला 147 ते 167 जागा, तर महागठबंधनला 70 ते 90 जागा आणि जनसुराज पक्षाला 0 ते 2 जागा मिळण्याचा अंदाज आहे. इतरांना 0 ते 5 जागांचा अंदाज आहे. या पोलनुसार राज्यात NDAला 48%, महागठबंधनला 37%, प्रशांत किशोर यांना 5% मतं मिळण्याचा अंदाज आहे. ओवेसी यांच्या MIMला सुद्धा 1% मतं मिळू शकतात असं मॅट्राईजच्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलंय. यानंतरचा तिसरा पोल आपण पाहतोय तो दैनिक भास्करचा. दैनिक भास्करच्या रिपोर्टर्स पोलनुसार NDAला बिहारमध्ये 145 ते 160 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर महागठबंधनला 73 ते 91 जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या पोलनुसार जनसुराज पक्षाला 0 ते 3 जागांचा अंदाज आहे. अन्यमध्ये MIMला 1 जागा मिळण्याचा अंदाज आहे. या पोलमध्ये भाजपला 72 ते 82, जेडीयूला 59 ते 68 जागा आणि LJPला 4 ते 5 जागांचा अंदाज आहे. याशिवाय RJDला 51 ते 63, Congress ला 12 ते 15 जागा मिळण्याचा अंदाज भास्करच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. यानंतरचा चौथा एक्झिट पोल आपण बघतोय पीपल्स इन्साइटचा. या एक्झिट पोलनुसार बिहारमध्ये NDAला 133 ते 148 जागा मिळण्याची शक्यता आहे. महागठबंधनला 87 ते 102 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय.
जनसुराजला 0 ते 2 जागांचा अंदाज आहे. अन्य पक्षांना 3 ते 6 जागा मिळू शकतात असं म्हणण्यात आलंय. मतांच्या टक्केवारीचा विचार केला तर या पोलनुसार NDAला 44.71%, महागठबंधनला 40.34 तर जनसुराज पक्षाला 7.93% मतं मिळू शकतात असं या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलंय. यानंतर बिहारच्या विधानसभेसाठीचा पाचवा एक्झिट पोल आपण बघतोय चाणक्य स्ट्रॅटेजीजचा. या पोलनुसार बिहारमध्ये NDAला 130 ते 138 जागा मिळण्याचा अंदाज आहे. महागठबंधनला 100 ते 108 जागा मिळतील असं म्हणण्यात आलंय, तर इतरांना 3 ते 5 जागा देण्यात आल्या. पोल स्टॅटच्या एक्झिट पोलनुसार बिहारमध्ये NDAला 145 ते 160 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. महागठबंधनला 73 ते 91 जागांचा अंदाज आहे, तर इतरांना 8 जागा मिळण्याचा अंदाज हा वर्तवण्यात आलाय. आता या सगळ्या एक्झिट पोल्सनुसार सध्या बिहारमध्ये NDAची चलती होताना दिसतेय. पण बिहारमध्ये गेल्या निवडणुकीतले एक्झिट पोल्स जे होते ते किती खरे ठरले होते? तर गेल्या वेळी सुद्धा राज्यामध्ये NDA विरुद्ध महागठबंधन अशीच मुख्य लढत झाली होती. मात्र त्यावेळी चिराग पासवान यांचा पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवत होता. यावेळी चिराग पासवान हे NDA मध्ये आहेत. यावेळी राज्यात प्रशांत किशोर यांच्या जनसुराज या पार्टीची सुद्धा एंट्री झाली आहे. गेल्या वेळी त्यांचा पक्ष निवडणुकीच्या मैदानात नव्हता. आता गेल्या वेळच्या एक्झिट पोलचा विचार केला तर त्यावेळी जवळपास प्रत्येक एक्झिट पोलनं महागठबंधनला जास्त जागा मिळतील असा अंदाज वर्तवला होता. काहींनी तर महागठबंधनला स्पष्ट बहुमत मिळेल असं म्हटलं होतं. पण जेव्हा निकाल हाती आले तेव्हा सगळ्यांचा अंदाज चुकीचा ठरला. 2020च्या निवडणुकीत ॲक्सिस माय इंडियाच्या एक्झिट पोलमध्ये महागठबंधनला 139 ते 161 जागा तर NDAला 69 ते 91 जागा मिळतील असं म्हटलं होतं. वोट पर्सेंटेजचा विचार केला तर महागठबंधनला 44% आणि NDAला 39% मतं देण्यात आलेली होती. गेल्या विधानसभेच्या वेळेसच्या एक्झिट पोलचा विचार केला तर सी वोटरच्या एक्झिट पोलनं महागठबंधनला 108 ते 131 जागा दिलेल्या तर NDAला 104 ते 128 जागांचा अंदाज वर्तवण्यात आलेला. वोट शेअरचा विचार केला तर महागठबंधनला 36.3% आणि NDAला 37.7% मतांचा अंदाज होता. यामध्ये जन की बातचा जो एक्झिट पोल होता त्यांनी सुद्धा महागठबंधनला 118 ते 138 जागा, NDAला 91 ते 117 जागांचा अंदाज दिलेला. वोट शेअरचा विचार केला तर त्यामध्ये महागठबंधनला 40.43% आणि NDAला 37 ते 39% वोट मिळतील असं म्हटलं होतं. 10 नोव्हेंबर 2020 ला मात्र निवडणुकीचे निकाल हाती आले आणि संध्याकाळपर्यंत आलेले सर्व एक्झिट पोलचे आकडे चुकीचे आहेत हे सिद्ध झालं. 2020च्या बिहारच्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि जेडीयूच्या NDAनं 125 जागा जिंकल्या. भाजपला 74, जेडीयूला 43, हिंदुस्तान आवाम मोर्चाला 4 आणि विकसनशील इन्सान पार्टीला 4 जागा मिळालेल्या. त्या निवडणुकीत महागठबंधनने 110 जागा जिंकल्या. त्यात RJDला 75, Congress ला 19, CPI MLला 12 तर CPI आणि CPMला प्रत्येकी 2-2 जागा मिळाल्या. गेल्या निवडणुकीत RJDला सर्वाधिक 23.11% इतकी तर भाजपला 19.46% जेडीयूला 15.39% आणि Congress ला फक्त 9.48% मतं मिळाली. याचाच अर्थ सगळ्या एक्झिट पोल्सनं महागठबंधनला जास्त जागा मिळतील असा जो अंदाज वर्तवलेला तो चुकीचा ठरला. NDAला बहुमतापेक्षा 3 जागा जास्त मिळाल्या आणि NDAचं सरकार सत्तेत आलं. तर नितीश कुमार पुन्हा एकदा बिहारचे मुख्यमंत्री झाले. आता 2025च्या विधानसभा निवडणुकीच्या एक्झिट पोल्सचे आकडे पाहिले तर जवळपास सगळ्या एक्झिट पोल्सनं NDAला बहुमत मिळेल असे अंदाज व्यक्त केले. गेल्यावेळी महागठबंधनला जास्त जागा मिळतील असा एक्झिट पोलचा अंदाज होता, पण निकाल लागला तेव्हा तो अंदाज चुकला होता. आता या निवडणुकीच्या निकालात नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकी कोणाची सत्ता येईल? एक्झिट पोल्स म्हणतात त्याप्रमाणे NDAची सत्ता बिहारमध्ये पुन्हा येईल का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.